निसुगपण म्हणजे निष्काळजी. पाहून घेऊ, होईल जे व्हायचं ते, नाही उठणार मी लवकर, नाहीच घासणार मी दात, नाही बंद करणार मी टीव्ही, होऊ दे ना माझे डोळे खराब, तुला काय, मी माझं पाहून घेईन. शाळेतून आल्यावर कपडे तसंच फेकून द्यायचे, दप्तर तसंच पडू द्यायचं, सॉक्स इकडे शूज तिकडे भिरकावून द्यायचे आणि हातपाय तोंड न धुता खाऊचे डबे उघडून टीव्ही समोर बसायचं. दिवसभर टंगळ मंगळ करायची आणि मग रात्री उशिरा आठवतं, अरे शाळेने दिलेला अभ्यास करायचा राहून गेला. मग घरातल्यांवर आगपाखड करायची, उशिरापर्यंत अभ्यास उरकायचा. दुसऱ्या दिवशी पहाटे मग जाग येत नाही, उठल्यावर लवकर आवरल्या जात नाही. मग कळतं शाळेच्या ड्रेसला इस्त्रीच नाही, सॉक्स कुठे सापडतच नाही, शूजला पॉलिशच नाही, अरे पेन कुठे गेला, कंपास मधलं शार्पनर हरवलं, वॉटर बॉटल काल शाळेतच राहिली. मग आईबाबांवर चिडचिड करायची आणि कसं बसं आवरून शाळेत पळायचं. आल्यावर पुन्हा तोच निसुगपणा. या अशा वर्तणुकीचा नित्यनियम अंगवळणी पडला की आयुष्याला शिस्त उरत नाही आणि त्यातून येणारा वेंधळेपणा, आळस, अजागळपणा मग अंगात भिनत जातो. पुढच्या धकाधकीच्या काळात या सवयींचा खूप मोठा फटका बसतो आणि नुकसान होतं. माणसाचा नेटकेपणा, टापटीपणा, वक्तशीरपणा आणि शिस्तप्रिय जीवनशैली त्याच्या किंवा तिच्या आयुष्याला खऱ्या अर्थानं निखारत असतं. जगण्यामध्ये असलेल्या या निसुगपणामुळे, बेदरकारपणामुळे माणसं स्पर्धेतून बाहेर फेकली जातात. अक्षर खराब, लिहिलेलं कोणाला वाचून कळत नाही, शुद्धलेखनाच्या स्पेलिंगच्या चुका, पाठांतर सपाट, जगण्यातलं अजागळपण हे त्या मुलामुलीच्या व्यक्तिमत्वाचं चक्क दर्शन घडवत असतं. स्पर्धेच्या या युगात अशी लोकं टिकून राहू शकत नाहीत. म्हणून जगण्यातलं हे निसुगपण आपण झटकून दिलं पाहिजे. आपल्या लहानग्यांना हे सुरुवातीपासून शिकवलं पाहिजे की नीटनेटकेपणा, वेळेचं महत्त्व हे महत्त्वाचं असतं. त्याची त्यावेळी आवरून ठेवण्याची कला, वस्तू जागेवर ठेवण्याची सवय, जेवल्यावर आपलं ताट उचलून ठेवण्याची सवय, ताटात उष्ट न पडू देण्याची सवय, कपड्यांची नीट घडी घालण्याची सवय, झोपेतून उठल्यावर अंथरुणाची घडी घालून आवरून ठेवण्याची सवय, शाळेच्या बाहेर सुद्धा ही शिस्त अंगवळणी पडावी म्हणून घरातल्या सर्वांनीच हा निसुगपणा झटकून टाकायला हवा. जगण्याला वळण सुद्धा हवं. आयुष्यात शिस्त हवी. बेदरकारपणे पाहून घेऊ पुढचं पुढे हा दृष्टिकोन बऱ्याचदा अडचणीत आणतो. नियोजनबद्धपणे, काटेकोरपणे जगणं संचलित करता यायला हवं. त्यासाठी अंगात शिस्त बाणवली पाहिजे. मुलांना हे बाळकडू पाजण्यासाठी ते आधी पालक म्हणून स्वतःमध्ये रुजवलं पाहिजे. नाहीतर आपण पोरांना उपदेश करायचे आणि स्वतः मात्र अंथरुणात लोळत पडायचं. अशानं हे साध्य होणार नाही. तेव्हा चला, आळस झटका आणि कामाला लागा. आपल्या पुढच्या पिढीला शिस्त लावूया आणि पर्यायानं हे चांगलं देशकार्य घडवूया. धन्यवाद.